नमस्कार मित्रांनो, Chota Pudhari Big Boss fame या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, इतिहासाची इतकी चिरफाड चालू आहे की नेत्यांनी तर ठरवलेलंच आहे इतिहास बदलायचा, सभा घ्यायच्या, इतिहासावरती टीका टिप्पणी करायची, त्याच्यावर दोन लोक वक्तव्य करणार, परत भडकाव उडणार. आणि मग असं करत असताना maharashtraची परिस्थिती, maharashtraच्या सर्वसामान्य जनतेवर काय परिणाम होईल, तरुणांच्या मनावर काय परिणाम होईल, बाकीचे विषय कुठे आहेत हे काहीच बघायचं नाही. maharashtraत सध्या काय चाललंय, उठायचं सुटायचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावरती बोलायचं. बरं, अभिनेत्यांनी बोलायचं, नेत्यांनी बोलायचं, मग परत टीका टिप्पणीला सुरुवात झाली की परत ह्यांनी त्याच्यावर शस्त्र काढायचं, त्यांनी ह्याच्यावर शस्त्र काढायचं. आणि तरुण जनता इकडं बेरोजगार होते, इकडं आत्महत्या करतायत शेतकरी, इकडं आरोपी सापडत नाहीयेत, इकडं गुन्हे होत आहेत मोकार, पोलीस प्रशासनाला कायदा आहे, कायद्याच्या बाहेर जाता येई नाही. हा मित्रांनो, नेमकं चाललंय काय, आपण बोलतोय काय, आपण करतोय काय, आणि आपण एक जबाबदार व्यक्तिमत्व आहात, आपण तसं वागतोय का? आता माझा मुद्दा तुमच्या बरोबर कळला असेल मला काय बोलायचंय. नितेशजी राणे मंत्री आहेत आणि प्रत्येक मंत्र्याकडून जनतेला अशी अपेक्षा नाही की मंत्र्यांनी मंत्र्यांच्या इच्छेप्रमाणे इतिहास बदलावा. नितेशजी राणे साहेबांचं वक्तव्य काल सभेत आपण ऐकलं असेल की ते म्हणतायत छत्रपती शिवाजी महाराजांची लढाई ही मुसलमानांच्या विरोधात होती, इस्लामांच्या विरोधात होती, मुसलमान आणि इस्लाम यांच्या विरोधातच होती. मुस्लिम मावळा त्यांच्याबरोबर कोणी बी नव्हता. खरं तर या सगळ्या नेत्यांची कीव येते आणि यांच्या अभ्यासाबद्दल एकदा जोरदार टाळ्या वाजवा वाटतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास यांनी काय पाहिला, काय वाचला, काय ऐकला यांची यांनाच माहिती आणि त्यांनी त्यांचा अभ्यास करू जाणं. मला एक सांगायचंय, चौथीच्या पुस्तकातला अभ्यास सुद्धा आज मंत्र्यांनी करणं गरजेचं आहे. चौथीची पुस्तकं वाचावं लागतील. मंत्र्यांकडून अशी अपेक्षा नाही. मला सर्वांना एक आव्हान करायचे, इतिहासाची तोडमोड कोणी करू नका. छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर अठरा पगड जाती, बारा बलुतेदार हे सगळे होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी एका जातीला घेऊन साम्राज्य निर्माण केलं नाही. हिंदवी स्वराज्य हे जे केलं आहे ते प्रत्येक जातीला घेऊन आणि प्रत्येक माणसाला, प्रत्येकाला विचारांनी घेऊन त्यांनी हे हिंदवी स्वराज्य स्थापन केलेलं आहे. मला सर्वांना एक सांगायचंय की जेव्हा आपण चौथीचं पुस्तक अजून बी वाचा, नितेशजी राणे साहेब, मला तुम्हाला सांगावंच वाटतं, तुम्हाला चौथीचा अभ्यास करणं फार गरजेचं आहे चौथीच्या मुलांचा. कारण जेव्हा औरंगजेबाच्या हाताहून म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी बादशाच्या हातावर तुरी दिल्या, अख्खा maharashtra त्यांचा चौथीच्या पुस्तकात इतिहास वाचतोय. जेव्हा त्यांच्या प्रसंग ओढवला होता, औरंगजेबाने त्यांना कैद केलं होतं, तेव्हा त्यांच्याबरोबर कोण होतं? आणि जेव्हा ते पेटारे घेऊन जायचे, मिटायचे, रोज रोज पेटारे काय चेक करायचे म्हणून शेवटी शेवटी शिपाई सुद्धा कटाळले. मग तेव्हा हिरोजी फर्जंद हे नावाचे व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या जागेवरती झोपवलं. आणि मदाजी मेथर, ध्यानात ठेवा, मदाजी मेथर त्यांच्या सेवेला होते आणि छत्रपती Shivaji maharaj त्या पेटाऱ्यातून अलगद बाहेर निघाल्याच्या नंतर ते तिथून सुटका झाले आणि औषध आणायला जायचं म्हणून हिरोजी फर्जंद आणि मदाजी मेथर हे तिथून निसाटले आणि त्यांनी बादशाच्या हातावर तुरी दिल्या. आणि मदाजी मेथर हे एक मुसलमान होते आणि तुम्ही म्हणताय मुसलमान नव्हते, मुसलमानांच्या विरोधात लढाई होती. माझं नितेशजी राणे साहेबांना एक म्हणणं आहे आणि सांगणं आहे की तुम्ही लई अभ्यास करू नका, पण तुम्ही साधं चौथीच्या पुस्तकाचा अभ्यास करा, चौथीच्या मुलांचा अभ्यास करा आणि मग इतिहास बघा. तुम्ही काय इतिहास सांगताय आणि इकडे इतिहास काय आहे. माझं तुम्ही मंत्री आहात, त्यामुळे तुम्हाला आदराने सन्मानाने बोलतोय, इतिहासाची विटंबना करू नका. दुसरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यातील सरदार म्हणजे दौलत खान, सिद्दीलाल हे कोण होते? मुसलमानच होते ना. मला तुम्हाला सर्वांना एक सांगायचंय, नितेशजी राणे साहेब असतील, सोलापूरकर असतील, सर्व असतील, तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती करतो की इतिहासाची विटंबना करू नका. तुमचं काय गोंधळ घालायचा आहे तो गोंधळ घाला, पण इतिहासाबद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, त्यांच्या मावळ्यांबद्दल एकही अपशब्द जनता खपवून घेणार नाही. तर इथून पुढं कोणी असे वक्तव्य करू नका, ही तुम्हाला सर्वांना विनंती करतोय. maharashtra कदापि सहन करणार नाही, खपवून घेणार नाही, हे तुम्हाला सर्वांना सांगायचंय, ध्यानात ठेवा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, भारत माता की जय, छत्रपती Shivaji maharaj की जय, हर हर महादेव.